श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर 11 वचने. अक्कलकोटचा मी स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त तोही मीच. वटवृक्षातळी नित्य माझा वास, ठेविता विश्वास मी भेटेन. तुमचे नि माझे जुने खूप नाते, म्हणून या येथे आला तुम्ही. ज्याचे मुखी मंत्र श्री स्वामी समर्थ, धरितो मी हात त्याचा नित्य. माझ्या हाती आहे ब्रह्मांडांची गोटी, सकल ही सृष्टी माझे रूप. काही न मांगता देतो सर्व काही, श्रीमंती अशी ही माझी न्यारी. माझे नाम घेता दारिद्र्य सरते, दुःखही पळते दाही दिशा. खोटे नाटे मज खपणार नाही, माझी दृष्टी पाहे सर्व काही. जरी तुम्ही दूर समुंदारा पार, होईल मी घार रक्षण्यास. भिऊ नका तुम्ही, मी तुमच्या पाठी, माझी कृपादृष्टी तुम्हांवरी. स्वामी म्हणे करा देहाचे मंदिर, मग मी आतुर तेथे येण्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर्स आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.